Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे एकदम टेस्टी दुधी भोपळ्याचे स्टार्टर्स. इथं मी दुधी भोपळ्याचा किस घेतलेला आहे, एक वाटी छान पिळून घेतलेला आहे. अतिशय टेस्टी आणि खूपच मस्त अशी ही रेसिपी आहे. कदाचित तुम्ही ही पहिल्यांदाच बघत असाल. याच्यामध्ये मी दोन उकडलेले बटाटे घातलेले आहेत आणि बटाटे मी किसून घेतलेले आहेत. कोथिंबीर घातलेली आहे अर्धी वाटी, बेसन पीठ घातलेलं आहे दोन चमचे. स्टार्टर्स आपण नेहमी हॉटेलात जाऊन खातो आणि ती चव आपल्या तोंडात बसलेली आहे, पण जर तुम्ही हे स्टार्टर्स घरी केलेत तर तुम्हाला अगदी हॉटेलची चवसुद्धा विसरून जाल, इतके सुंदर हे स्टार्टर्स होतात. याच्यामध्ये मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे, जिरा पावडर घातलेली आहे एक चमचा, धना पावडर घातलेली आहे एक चमचा, काळी मिरी पूड मी आता याच्यामध्ये घालणार आहे एक चमचा. काळी मिरी पूडने खूप छान टेस्ट येते. कसुरी मेथी मी याच्यामध्ये घालणार आहे. लाल तिखट घातलेलं आहे एक चमचा. तुम्ही याच्यामध्ये ओली मिरचीची पेस्टही घालू शकता तुमच्या आवडीनुसार. याच्यामध्ये आता मी घालणार आहे कसुरी मेथी एक चमचा आणि ब्रेड क्रम्स घातलेले आहेत साधारण एक टेबलस्पून. हे सर्व मिश्रण आता आपण मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्स केल्यानंतर आपण याचे छोटे छोटे बॉल्स करून घेणार आहोत. मिश्रण आता छान मिक्स झालेलं आहे आणि अशा पद्धतीने बॉल्स झाले पाहिजेत. बॉल्स तयार करून घेतलेले आहेत, बघू शकता. आता आपण हे डीप फ्राय करणार आहोत. तेल छान तापून घेतलेलं आहे आणि गॅस मंद केलेला आहे. मंद गॅसवरच हे शिजवायचे आहेत, त्याच्यामुळे ते आतूनही छान क्रिस्पी होतात आणि व्यवस्थित शिजले जातात. हे स्टार्टर्स तुम्ही मुलांना डब्यातही देऊ शकता आणि नाश्त्याच्या वेळी झटपट करूही शकता. हे हे जे स्टार्टर्स आहेत ते तुम्ही पुदिना चटणी किंवा सॉस बरोबर खाऊ शकता किंवा नुसतेही छान लागतात. जसे तुम्हाला आवडतील तसे तुम्ही खा. याच्यामध्ये तुम्ही पौष्टिकतेसाठी अजून एखादं गाजर किसून घालू शकता किंवा एखादं छोटं बीट किसून घालू शकता. यामुळे याची पौष्टिकताही वाढेल आणि मुलांना त्याचा चांगला फायदा होईल.
जर तुम्हाला अजून वेगळ्या पद्धतीचे स्टार्टर्स करायचे असतील तर तुम्ही दुधी भोपळ्याच्या किसाऐवजी अजून दुसऱ्या कुठल्याही भाज्या याच्यामध्ये वापरू शकता आणि बाकीचं जे साहित्य मी तुम्हाला दाखवलेलं आहे त्या पद्धतीत तुम्ही ते मिक्स करून तुमचे घरी स्टार्टर्स तुम्ही तयार करू शकता. याच्यामध्ये तुम्ही फ्लॉवर घेऊ शकता. फ्लॉवर जर थोडासा वाफवला आणि मॅश केला आणि त्याच्यामध्ये बाकी इतर साहित्य मिक्स केलं तर त्याचेही खूप छान स्टार्टर्स असे तयार होतील. तुम्ही याच्यामध्ये नवनवीन प्रयोग करून वेगवेगळ्या पद्धतीचे स्टार्टर्स तयार करू शकता. अतिशय क्रिस्पी आणि टेस्टी असे स्टार्टर्स तयार होतात दुधी भोपळ्याचे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि मुलांना तर नक्की आवडणार यात काहीच शंका नाही. तर मंडळी, माझी ही दुधी भोपळ्याच्या स्टार्टर्सची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंटमधून नक्की कळवा आणि रेसिपी करून बघा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअरही करा. जर तुम्ही अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. यामुळे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.